नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यात मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाअंतर्गत जे राज्यातील पदवीधर आहेत तर त्यांना क्लास वनचा अधिकारी म्हणून काम करण्याची एक संधी भेटणार आहे. तर चला याविषयीची अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर राज्यातील जे पदवीधर बेरोजगार तरुणांना प्रशासकीय कामाचा अनुभव मिळावा, तसेच तरुणांमधील कल्पकता व वेगळा विचार मांडण्याची क्षमता, तंत्रज्ञानाची आवड यांचा उपयोग प्रशासनाला मिळावा आणि तरुणाच्या या कलागुणातून आणि कौशल्यातून प्रशासनाला मदत व्हावी व प्रशासकीय प्रक्रियेमध्ये गती निर्माण व्हावी, यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यात मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आलेला आहे. या फेलोशिप कार्यक्रमाच्या अंतर्गत राज्यामध्ये साठ फेलोची निवड करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. राज्य सरकारने या मुख्यमंत्री फेलोशिप निवड निवडीबाबतचे नियम व अटीपात्रता स्पष्ट करणारा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. राज्य शासनाच्या या मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाअंतर्गत राज्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत साठ फेलोंची निवड केली जाणार आहे. फेलोशिपसाठी निवड झालेल्या उमेदवारांना शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याप्रमाणे दर्जा नियुक्त केला जाईल. फेलोंच्या निवडीमध्ये एक तृतीयांश महिलांचा देखील समावेश केला जाणार आहे आणि जर त्या ठिकाणी महिला उपलब्ध झाल्या नाही तर त्या ठिकाणी पुरुषांची निवड केली जाणार आहे. तर अशा प्रकारे हा निर्णय शासन निर्णय जाहीर केलेला आहे. तर त्याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. तर हा मुख्यमंत्री जो फेलोशिप कार्यक्रम आहे तर त्यासाठी पात्रता काय काय आहेत ते पाहूया आपण. तर पहिली पात्रता आहे, फेलोशिपसाठी अर्ज करणारा नागरिक हा भारतीय असणे आवश्यक आहे. फेलोशिपसाठी अर्ज करणारा नागरिक किमान साठ टक्के गुणासह पदवीधर असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरची अट आहे, फेलोशिपसाठी अर्ज करण्यासाठी किमान एक वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्ण वेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप, आर्टिकलशिप एक वर्षाचा अनुभव आवश्यक असणार आहे. पूर्ण वेळ स्वयंरोजगार उद्योजकतेचा अनुभवही या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल. त्या पद्धतीचे स्वयंघोषणापत्र सादर करावे लागेल. पुढची अट आहे, अर्जदाराला मराठी वा भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. अर्जदाराला हिंदी भाषेचे देखील चांगले ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरची अट आहे, संगणक चालवता येणे, त्यासोबतच इंटरनेटचे ज्ञान देखील आवश्यक आहे. आणि शेवटची अट आहे, उमेदवाराचे वय सादर करायच्या अंतिम तारखेपर्यंत एकवीस ते सव्वीस वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारच्या काही अटी आहेत.
आता ही प्रक्रिया काय आहे पाहूया आपण. तर ह्या प्रक्रियेसाठी जर तुम्हाला या फेलोशिपसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीने ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही जी सदरची वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ते नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी करण्यासाठी अर्जदाराला पाचशे रुपयाची शुल्क देखील आकारावी, म्हणजे पाचशे रुपये तुम्हाला त्यासाठी पे करावे लागणार आहेत. मुख्यमंत्री फेलोशिप अर्ज संबंधी माहिती आणि परीक्षेची सविस्तर माहिती या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तर या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर निवड प्रक्रिया काय काय आहे पाहू. फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर त्या ठिकाणी उमेदवारांना परीक्षा शुल्क म्हणजे पाचशे रुपये शुल्क तुम्हाला भरावे लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवाराकडे आधार कार्ड किंवा इतर कोणतेही ओळखपत्र असणे आवश्यक आहे. एक ओळखपत्र आवश्यक आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्यांना उमेदवारांना ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा पूर्ण करावी लागेल. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा परीक्षांमधून सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या दोनशे दहा उमेदवारांना पुढील परीक्षेसाठी नियुक्त केले जाईल. या निवड झालेल्या दोनशे दहा उमेदवारांना दिलेल्या विषयांपैकी एका विषयावर दिलेल्या तारखेच्या आत ऑनलाईन पद्धतीने निबंध सादर करावा लागणार आहे. वस्तुनिष्ठ परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या दोनशे दहा उमेदवारांची मुंबई येथे मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखत मुंबई या ठिकाणी असणार आहे. या दोनशे दहा उमेदवारांपैकी साठ उमेदवार साठ उमेदवारांची निव निवड केली जाणार आहे आणि निवड करण्यात आलेल्यांपैकी आवश्यकतेनुसार वीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी दोन किंवा तीन फेलोंची जो गट असणार आहे तो नियुक्त के करण्यात येईल. या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी व दोन फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदच्या नियंत्रणात काम पाहतील. फेलोची निवड झाल्यानंतर त्यांना त्यांच्या कौशल्याचा वापर करून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शासकीय कामकाज गतिमान कसे करता येईल याची संधी प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारची ही निवड प्रक्रिया आहे. आता यासाठी जो निवड कालावधी काय आहे पाहूया. तर निवड कालावधी राज्य सरकारने सुरू केलेला हा फेलोशिप कार्यक्रम बारा महिन्याचा कालावधीसाठीच आहे. एकदा निवड झाली की फेलोशिप उमेदवारांना बारा महिन्यापर्यंत म्हणजे एक वर्ष पदावर राहता येईल. त्यानंतर यामध्ये कोणत्याही प्रकारचा कालावधी वाढवला जाणार नाही. बारा महिने पूर्ण झाल्यानंतर आपोआपच फेलोंची नियुक्ती संपुष्टात येईल. म्हणजे या पदावर तुम्हाला एक वर्ष काम करता येणार आहे. आता यासाठीचं मानधन काय आहे पहा. तर अंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्याप्रमाणे अधिकार देण्यात येतील. या उमेदवारांचा दर्जा देखील गट अ अधिकाऱ्याप्रमाणे असेल. आणि जे मानधन आहे ते काय आहे पहा. तर निवड झालेल्या उमेदवारांना शासनाकडून प्रति महिना छप्पन हजार शंभर रुपये मानधन म्हणून वितरित केले जातील व अतिरिक्त प्रवास खर्च म्हणून पाच हजार चारशे रुपये वितरित केले जातील. असे एकूण मिळून एकसष्ट हजार पाचशे रुपये प्रति महिना शिष्यवृत्ती वितरित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे हा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही सदर जी दिलेली वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन आपली नोंदणी करायची आहे. सोबत पाचशे रुपये शुल्क देखील आकारले जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. यासाठीची जर अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ आहे त्यामध्ये पाहू शकता. धन्यवाद.